मित्रांनो, हरे कृष्णा. मित्रांनो, श्रीकृष्ण भगवंताने गीतेमध्ये नरकाची कोणती दारं आहेत हे आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. मग नरकाकडे जाणारे कोणता रस्ता आहे किंवा नरकाकडे जाणारे कोणती दार आहेत? तर जो आपला काम असतो, क्रोध असतो, मोह असतो, माया असते, अहंकार असतो, मद असतो, मत्सर असतो, ही नरकाची दार आहेत, नरकाकडे जाणारी वाट आहे. श्रीकृष्ण भगवंताने अर्जुनाला गीतेमध्ये स्पष्टपणे सांगितलं की काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार, मदमत्सर ही नरकाची दार आहेत. याने माणूस हा नरकामध्ये जातो, स्पष्टपणे उल्लेख केला भगवंताने त्याच्यामध्ये. आणि म्हणून त्याच्यामधला जो क्रोध असतो, तर क्रोध आपण कुठं व्यक्त केला पाहिजे, कशासाठी व्यक्त केला पाहिजे, कोणासाठी व्यक्त केला पाहिजे? क्रोध पण जो राग आहे, आपण कशासाठी त्याचा यूज केला पाहिजे, वापर केला पाहिजे त्या रागाचा? तर भगवंत खूप सुंदर सांगतात गीतेमध्ये की आपल्याला जर राग आला तर आपण भगवंत प्रित्यर्थ, भगवंताच्या संतुष्टीसाठी, भगवंताच्या हितासाठी आपला राग व्यक्त केला पाहिजे. आपला क्रोध जो आपल्याला येतो आहे तो क्रोध आपण भगवंताच्या प्रित्यर्थ, भगवंताच्या हितासाठी, भगवंत संतुष्ट होतील त्याच्यासाठी आपला क्रोध व्यक्त केला पाहिजे. मग त्याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचा अनन्य सेवक हनुमंतराय यांनी काय केलं? रावणाची सुवर्णलंका भस्मसात करून टाकली. त्यांचा क्रोध त्यांनी कुठं हे केला? रावणावर केला. कशासाठी केला? त्यांची सुवर्णलंका, रावणाची सुवर्णलंका भस्मसात करून टाकली. कोणासाठी केली, कशासाठी केली? तर रामाच्या संतुष्टीसाठी, श्रीरामाच्या संतुष्टीसाठी, श्रीरामाच्या हितासाठी, श्रीरामाच्या प्रित्यर्थ त्यांनी तो क्रोध, हनुमंतरायांनी रावणाची सुवर्णलंका भस्मसात करून टाकली. कोणासाठी? भगवंतासाठी. आणि श्रीरामांचे महान भक्त बनले ते. किंवा श्रीकृष्ण भगवंताने अर्जुनाला युद्ध करण्यासाठी प्रेरित केलं, त्यांना क्रोध आणून दिला की तू उठ आणि युद्ध कर, यांना मार तू, हे मेलेले आहेत, यांना उठ आणि युद्ध कर. आपण आत्मा आहोत, आत्मा कधी मरत नाही. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लेदयत्यापो न शोषयती मारुत. म्हणजे आत्मा कधी मरत नाही. आत्मा हा शाश्वत आहे, सनातन आहे, पुरातन आहे, अच्युत आहे, अमर आहे, अविनाशी आहे, अव्यय आहे, निरंतर आहे आत्मा. आत्म्याला कोणीच मारू शकत नाही. आत्माला भिजू शकत नाही, सुकू शकत नाही, तुकडे करू शकत नाही, जाळू शकत नाही, आत्मा कापू शकत नाही. आपण आत्मा आहोत, शरीर नश्वर आहे. दुसऱ्या अध्यायात भगवंतानं सांगितलं. आणि म्हणून श्रीकृष्ण भगवंताने सुद्धा अर्जुनाला प्रेरित केलं. त्यांचे गुरुजन, त्यांचे चुलते, त्यांचे भाऊ, काका, मामा, मावशा यांना सगळ्यांना मारण्यासाठी प्रेरित केलं. त्यांचा क्रोध कुठं काढ म्हणे, तू यांना मार. त्यांना क्रोध आणून दिला, प्रेरित केलं. आणि मग त्यांनी सुद्धा, अर्जुनाने सुद्धा श्रीकृष्णाच्या प्रित्यर्थ, श्रीकृष्णाला संतुष्ट होण्यासाठी, श्रीकृष्णाच्या हितासाठी, श्रीकृष्णाच्या म्हणजे संतुष्टीसाठी त्यांनी तो क्रोध तिथं व्यक्त केला. कुठं? युद्धभूमीवर, रणभूमीवर, कुरुक्षेत्रावर त्यांनी तो क्रोध व्यक्त केला. म्हणून आपल्याला जरी क्रोध आला, क्रोध तर हा येतोच, आपल्याला जर राग आला तर आपण कशासाठी तो व्यक्त करायचा? तर आपण तो क्रोध भगवंताची संतुष्टीसाठी, भगवंताच्या प्रित्यर्थ, भगवंताच्या हितासाठी, भगवंताचं हित, रागाने राग जर आला तर भगवंताचं हित कशात आहे त्याच्यासाठी वापर करायचा. किंवा भगवंता संतुष्ट कशामुळे होतील? माझा राग तर आला आहे, पण मी राग कुठं व्यक्त करतो? भगवंताला संतुष्ट करण्यासाठी व्यक्त करायचा, भगवंताच्या हितासाठी व्यक्त करायचा. अनावश्यक ठिकाणी राग व्यक्त नाही करायचा, कारण राग जर दुसऱ्या ठिकाणी व्यक्त केला तर आपला अंधपतनच होतं, अधोगतीच होती, आपल्याला आपला अंतच होऊन जातो. आपल्याला जर राग व्यक्त करायचा असेल तर माझ्या संतुष्टीसाठी करा. भगवंत सांगतात, माझ्या संतुष्टीसाठी करा, माझ्या हितासाठी करा, माझ्या प्रित्यर्थ करा, तेव्हा तुम्ही मी मित्र बनतो. जसे हनुमंतराया श्री रामाचे मित्र बनले, भक्त बनले महान. अर्जुन श्रीकृष्ण भगवंताचा सखा बनला, दास बनला, सवंगडी आणि मित्र बनला. तशा प्रकारे जर आपला क्रोध आपण जर भगवंतासाठी, आपला क्रोध आपण जर भगवंताच्या प्रित्यर्थ संतुष्टीसाठी जर व्यक्त केला तर 100% भगवंताचे आपण मित्र होऊन जातो, कनेक्ट होऊन जातो भगवंताशी. आणि आपण आत्मा आहोत. आपल्याला जर आपलं सत्यस्वरूप माहिती झालं ना मित्रांनो, की आपण आत्मा आहोत, शरीर नश्वर आहे, आपण त्या भगवंताचे अंश आहोत.
जल, अग्नी, वायू, पृथ्वी आणि आकाश, मनबुद्धी, अहंकार, त्यांना सांभाळणारा परमात्मा, आपण त्याचे अंश आहोत. हे जर आपल्याला कळलं, ते सत्यस्वरूप आपल्याला कळून जातं. म्हणून आपल्याला स्पिरिच्युअल नॉलेज खूप महत्त्वाचं असतं, स्पिरिच्युअलिटी खूप महत्त्वाची असते. ह्या निसर्गामध्ये, हे नेचर, हे सृष्टी, हे ब्रह्मांड, हे प्रकृती, जेव्हा आपण स्पिरिच्युअलला स्पर्श करतो त्यावेळेस आपल्याशी कनेक्ट होत असते. आणि एकदा ही ब्रह्मांड, ही प्रकृती, हे निसर्ग, हे नेचर, ही <clears throat> universe जर आपल्याशी कनेक्ट झालं आणि आपण त्यांच्या निसर्ग नियमानुसार जर वागायला लागलो तर 100% आपल्याला सुख, समृद्धी, स्वस्थ आणि विकसित, वेगवान, सुरक्षित जीवन 100% आपण जगतो. म्हणून सांगायचा विषय हा होता मित्रांनो की आपल्याला जर राग आला तर कुठे व्यक्त करायचं, तर आपण भगवंताच्या संतुष्टीसाठी व्यक्त केला पाहिजे, भगवंताच्या प्रित्यर्थ व्यक्त केला पाहिजे, भगवंताचं हित कशासाठी त्याच्यामध्ये व्यक्त केला पाहिजे. तेव्हा 100% आपण भगवंताचे मित्र बनतो. जसे हनुमंतराय मित्र बनले, भक्त बनले महान, अर्जुन मित्र बनले, सखा बनले, संगडी बनले, दास बनले, भगवंताची सोबती बनले, तसे आपण सुद्धा सोबती उजवतो. फक्त राग आपला भगवंतासाठी व्यक्त केला पाहिजे. हे मी नाही सांगत, हे श्रीकृष्ण भगवंत सांगतात, गीतेमध्ये सांगतात. म्हणून कंटिन्यू मित्रांनो आपण भगवद्गीता वाचली पाहिजे. खूप काही अनेक शब्द, एक एक शब्द त्याच्यामध्ये उलगडतात, अर्थ उलगडतो त्याच्यामध्ये आणि जगण्याचं तत्त्वज्ञान, जगण्याचं मूल्य आपल्याला कळून जातं मित्रांनो. रामकृष्ण हरी, हरे कृष्ण.